वयोवृद्ध महिलेचा दगडाने ठेचून निर्घृण खून, खुनाचे कारण अजूनही अस्पष्ट. नरतवडे तालुका राधानगरी येथे श्रीमती अक्काताई केशव रामाने वय पासष्ट या वृद्ध महिलेचा शेतात अमानुषपणे दगडाने ठेचून खून करण्यात आला आहे. मयत महिलेच्या गळ्यातील सोन्याचा गुंड गायब तर कानातील कर्णफुले तशीच आहे. गुन्ह्याची नोंद मुलगा बाळासो केशव रामाने यांनी राधानगरी पोलीस ठाण्यात केली आहे. खुनाचे कारण अस्पष्ट असल्याने पोलीस विविध अंगाने शोध घेत आहेत. घटनास्थळ व पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की नरतवडे येथील आकाताई रामाने या डोंगरालगतच्या टेंभूर नावाच्या शेतात उसाला पाणी पाजण्यासाठी गेला होता. दुपारी तीनच्या दरम्यान त्यांचा मुलगा बाळासो रामाने आईला बघण्यासाठी गेला असता त्यांना उसाच्या सरीत आई छिन्न विछिन्न व दगडाने ठेचलेल्या अवस्थेत दिसली. ही घटना त्यांनी गावचे पोलीस पाटील व राधानगरी पोलीस ठाण्यात कळवली. घटनास्थळी पोलीस फौजफाटा पोहोचताच त्यांनी विविध कारणांच्या अनुषंगाने तपास सुरू केला. नरतवडे येथील ज्योतिर्लिंग चैत्र असल्याने गावचा पाळक असल्याने शेतशिवार सुनसान होता. याची संशयित आरोपीला माहिती असणार, याचा त्याने फायदा घेतला असणार असा प्राथमिक अंदाज घेतला. या खुनाच्या घटनेची माहिती परिसरात वाऱ्यासारखी पसरल्याने नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. घटनास्थळाचा पोलिसांनी रितसर पंचनामा करून मृतदेह सोळांकूर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. त्यांच्या मागे मुलगा, सून, नातू असा परिवार आहे. पुढील तपास P S I Mahesh Girdikar, हवालदार कृष्णात यादव, शुभांगी जठार, कृष्णात खामकर, दिगंबर बसरकर, किरण पाटील, रघुनाथ पवार करत आहेत. न्यूजशाही कोल्हापूरसाठी राधानगरी प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur news. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.